नमस्कार, गुड मॉर्निंग. आज 23 जुलै, मंगळवार, सकाळची 9ची वेळ आहे ही आणि आता आपण राधानगरी धरणाच्या स्वयंचलित दरवाजापाशी आहोत. आपण बघू शकताय, सध्या धरणाची पाणी पातळी आज सकाळी 6 वाजता 342 फुटापर्यंत पोहोचलेली होती आणि काल रात्रीपासून पुन्हा पावसाने जोर धरलेला आहे. आपल्याला माहिती आहे की काल दिवसभरात 30 मिलीमीटर पाऊस पडला होता आणि त्यानंतर त्या 30 मिलीमीटर नंतर परत संध्याकाळी 4 ते आज सकाळी 6पर्यंत 107 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. आपण बघू शकताय, रात्रीत पावसाची तीव्रता वाढते, त्यामुळं धरण आज 342 फुटापर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणजे आता फक्त 5.5 फूट पाणी पातळी राहिलेली आहे धरण पूर्ण भरण्यासाठी. आणि कदाचित लवकरच या 2 दिवसात असाच जर पाऊस राहिला तर धरण भरू शकतं, स्वयंचलित दरवाजे उघडे होऊ शकतात. हवामान खात्याने सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज दिलेलाच आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावं. प्रशासनाच्या ज्या ज्या सूचना असतील त्या तात्काळ त्याची अंमलबजावणी सर्वांनी करावी, कारण पाऊस आता सर्व धरणं भरत आलेली आहेत, पावसाचा सुद्धा जोर वाढलेला आहे, त्यामुळं पूर परिस्थिती उद्भवण्याची दाट शक्यता सध्या आपल्या कोल्हापूर जिल्ह्यावरती आहे. त्यामुळे सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की सर्वांनी प्रशासनाच्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं आणि राधानगरीच्या संबंधित पावसाच्या अपडेट्स हवे असतील तर आमच्याशी संपर्कात राहावं. धन्यवाद, धन्यवाद.